याचं शिक्षण किती, हे बोलतोय का, याची भाषा कोणती, हे निव्वळ गावठी मिथून आणि हे बोलाय काय लागला आणि याला मुख्यमंत्री करणं म्हणजे महाराष्ट्राचं वाटोळं नक्कीच. परंतु माता भगिनीचा अभ्यास नाही की जरांगेची लायकी नाही. मुख्यमंत्री होणं इतकं काही सोपी गोष्ट नाही, राज्य चालवणं इतकं सोपं नाही. या जरांगेला गावचा सरपंच केलं तर याला ग्रामपंचायत चालवता यायची नाही. त्या गोष्टीचं मला हसू येतं आहे. कसं असतं, माता भगिनींचा ती इच्छा आहे, परंतु माता भगिनींना जरांगेचं कॅरेक्टर माहीत नाही, जरांगेची कुवत माहीत नाही. माता भगिनींना काय माहीत असतं, त्या माता कुठलीही माता असली, कुठलीही भगिनी असेल तर त्यांचा स्वभाव सरळ असतो किंवा माझा भाऊ किंवा माझा बाप, माझा लेक काहीतरी झाला पाहिजे, असं प्रत्येक माता भगिनीचं असतं. परंतु माता भगिनीचा अभ्यास नाही की जरांगेची लायकी नाही. मुख्यमंत्री होणं इतकं काही सोपी गोष्ट नाही, राज्य चालवणं इतकं सोपं नाही. या जरांगेला गावचा सरपंच केलं तर याला ग्रामपंचायत चालवता यायची नाही, तर मुख्यमंत्री पदाची भाषा काय विषय?
हा तुमचा द्वेष म्हणायचा. तुम्ही एखादी गोरगरीब मराठा असेल, गरजवंत मराठा असेल, तो जर मुख्यमंत्री होत असेल तर तुम्ही त्याचं स्वागत केलं पाहिजे.
आम्ही कुणाचा द्वेष करत नाही. आज कोण मुख्यमंत्री आहे? अनेक आजपर्यंत मुख्यमंत्री कोण झाले? सर्व मुख्यमंत्री जास्तीत जास्त प्रमाणात मराठा समाजाचेच मुख्यमंत्री झाले. आणि त्यापैकी जर एखाद्या OBC SC STला जर मुख्यमंत्री पदाचा मान मिळाला तर ह्या मराठ्यांच्याच दडपणाखाली येऊन काम करावं लागलेलं आहे. त्यामुळं कोणी जरी मुख्यमंत्री झालं तर मराठ्यांचाच असल्यासारखं आहे. आम्ही कुणाचा द्वेष करत नाही, परंतु लायकीचा माणूस पाहिजे ना, कुठेतरी त्या घटनेच्या पदावर बसणाऱ्याची कॅपॅसिटी पाहिजे ना. याचं शिक्षण किती, हे बोलतोय का, याची भाषा कोणती, हे निव्वळ गावठी मिथून आणि हे बोलाय काय लागला आणि याला मुख्यमंत्री करणं म्हणजे महाराष्ट्राचं वाटोळं नक्कीच.
साहेब, तुम्ही एका वाहनात होता, हाके असतील, तुम्ही असाल, एका वाहनात होता. नेमकं तुमच्यावर दगडफेक झाली का तुमच्या समर्थकावर दगडफेक झाली? भुजबळ साहेब तर म्हणतात तुमच्यावर दगडफेक झाली.
नाही, आदरणीय भुजबळ साहेबांना माहिती नसेल हे, कारण की काय असतं निरोप बऱ्याचशा पूर्ण महाराष्ट्रात मॅसेज असे गेले की आमच्या ताफ्यावर दगडफेक झाली, म्हणजे आमच्याच गाड्यावर. परंतु काय विषय झाला की 8-9च्या दरम्यान तिथं दगडफेक झाली. आम्ही त्यावेळी इकडं परळी येथे गोपीनाथ गडावरच असतो आणि त्यानंतर आम्हाला बराच वेळ लागला. ज्या गावातून आम्हाला जाण्यासाठी मिनिमम आम्ही पहाटे 3च्या नंतर आम्ही तिथून गेलो होतो. तर तोपर्यंत तो शांत झालो होतो. पोलीस प्रशासनाच्या गाड्या बिड्या सगळं पोहोचले होते, पोलीस फोर्स तिथं होता. परंतु गरजच नाही ना, सामान्य जनता तिथून सामान्य जनतेला वेठीस धरण्याचं गरज नाही. कुठंतरी भगवानगडावर आम्हाला भेटण्यासाठी येणाऱ्या लोकांवर यांनी दगडफेक केली. म्हणजे आम्हाला जर कोणी भेटत असेल त्यांच्यावर दडपशाही करून आम्हाला कोणी भेटलं नाही पाहिजे, हा यांचा प्रयत्न आहे आणि त्याचा आम्ही सर्वप्रथम निषेध करतो आणि ह्या झुंडेशाहीचा सुद्धा निषेध करतो.
जे दगडफेक झाली तर ती दगडफेक आमचे समाज बांधव आम्हाला पाठीत खंजीर खुपसण्याचा हे नाही. आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे, आम्हाला कधीच पाठीत, आम्ही समोरून खेटत असतो. पण आम्हाला आमचा हा लढा हा शांततेचा आहे म्हणून 10 महिन्यापासून तुम्ही बघताय आम्ही याला गालबोट लावू दिलं नाही. पण हे जे काही 2-4 जण सोडलेले आहेत मार्केटमध्ये, हे आल्यानंतरच कशी दगडफेक झाली, तर हे जाणून बुजून केलेलं कृत्य आहे. पण जर आमचा समाज बांधव जर त्याच्यात कोणी या समाजकंटकाने गुंतवला असेल, घेतलेला असेल तर त्यालाही आम्ही बेदखल करू. तुम्ही नाव आमच्या समोर आणा. असं उघड फक्त सगळ्या मराठा समाजाला नाव तुम्ही ठेवू शकत नाही, कारण 9 ऑगस्ट 2016 पासून मराठ्यांनी दाखवून दिलेलं आहे की आम्ही शांततेतही क्रांती करू शकतो आणि आमचा इतिहासही फार हे आहे, पण आम्ही शांततेत, कारण आम्हाला शांतता मनोज जरांगे पाटलांनी सांगितलेलं आहे, शांततेत घ्यायचं आणि नाही दिलं यांनी शांततेत तर आम्ही पुन्हा आक्रमक. अहो सर, तेच सांगतोय, हे 4-5 नेते जर सोडले ना, सर्वसामान्य ओबीसी बांधव हे आमच्या पाठीशी मनोज जरांगे पाटील यांना समर्थन करतात. अहो आमचा मराठा समाज हा ओबीसी ते ना, कुणबी ते ना, तर त्याच्यामुळे आम्हीच अर्धे त्याच्यात त्या ओबीसी मध्ये. आमचेच लोक कड करून आम्हाला, आणि आम्हाला मुस्लिम बांधव आमच्या रॅलीला कड करते, दलित बांधव करते, धनगर बांधव करते, बंजारा बांधव. अरे एवढ्या जर जाती आमच्याकडे असल्या तर हे 2-4 समाजकंटक आले ते वापसच जाणार नाही, पब्लिक फटके पडते. आम्ही त्यांना विनंती करतो, तुम्ही जर खरंच तुम्हाला जर जगायचं असेल तर त्या अशा याच्यात येऊन अशी चुकीचे कृत्य करू नका. आणि जर कोणी इतरांच्याही याच्यात जर कोणी समाजकंटक घुसून मराठा समाजाला बदनाम करत असेल आणि त्यांचे जर नाव आमच्या समोर आले तर मी सर्व समाज बांधवांना सांगतो, अशांना पकडून ताबडतोब पोलीस प्रशासनाच्या हवाले करा. पोलीस प्रशासन हे आपल्या संरक्षणासाठी आहे, त्याच्यामुळं काळजी घेणं. आणि ह्या महाराष्ट्र सुजलाम सुफलाम आहे, याला फार मोठा इतिहास आहे, त्याच्यामुळे आपला महाराष्ट्राला काळीमा लागल असं कृत्य कुणी करू नये. आणि आज भुजबळ साहेब म्हणतायत, त्यांनी काहीतरी पुरावे दाखवले की मराठा समाज हे कुणबीच्या नोंदी सापडल्या आणि याच्यात खाडाखोड केली असं त्यांचं म्हणणं आहे. तर त्यांना एक सांगू इच्छितो, तुम्हाला आम्ही गॅजेट देतो आणि ते गॅजेट आम्ही तयार केलेले नाही, हैदराबादचे या ठिकाणी तुम्हाला ते गॅजेट मिळतील. तुम्हाला पेज नंबर सांगतो, वर्ष सांगतो, त्या त्या ठिकाणी जाऊन तुम्ही ते गॅजेट चेक करू शकता. पण तुम्ही एखाद्या कुणबीच्या नोंदीवर तुम्ही स्वतः हाताने खाडाखोड करून जर हे दाखवत असाल तर हे तुम्ही चुकीचं करत आहात. तुम्हाला लाखो पुरावे आम्ही देऊ शकतो जे रिअल आहे. तुम्ही हे कुठल्या तरी एका याच्यावर जर केलेले असेल तर ते तुम्ही समाजाची दिशाभूल करताय.
बरं, आता हा जो